अरे जर ठरवलं तर नरेंद्र मोदीच्या मांडीला मांडी लावून बसणारे स्मृती इराणीचा पराभव करतात, तर भाजपाचा आमदार संजय सावकारे कुठे लागला? आमदार संजय सावकारे काही अमृत पिऊन आलेला नाहीये. आमदार संजय सावकारे काही या ठिकाणी पट्टा बांधून आलेला नाहीये. अरे आमदार संजय सावकारे, हे विसरू नको, हे विसरू नको आमदार संजय सावकारे. अरे पंकजा मुंडे, गोपीनाथजी मुंडे साहेबांची मुलगी पंकजाताई मुंडे, त्या देखील या निवडणुकीमध्ये, मागच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाला. हा चमत्कार जनतेचा आहे मित्रांनो. पंकजाताई मुंडेपेक्षा आमदार संजय सावकारे मोठा नाहीये रे. पण प्रदेशाध्यक्ष जेव्हा मला नाना पटोलेंचा फोन आला, जेव्हा जिल्हाध्यक्षांचा फोन आला काँग्रेसच्या नेत्यांचा की आम्ही तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला आम्ही जगन भाऊ काँग्रेसतर्फे उमेदवारी देतो, मी स्पष्टपणे ते काँग्रेसतर्फे उमेदवारी नाकारली मित्रांनो. कारण की या मतदारसंघामध्ये SC, ST, NT, OBC, बहुजन समाजाची संख्या मोठी आहे आणि म्हणून राजगुरामध्ये गेलो. अरे ज्या ठिकाणी बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या खुर्चीवरती बसतात, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 140 कोटी जनतेला संविधान बहाल केलं, ज्या बाबासाहेबांची ओरिजिनल प्रत त्या ठिकाणी होती, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पेन त्या ठिकाणी होता मित्रांनो. आणि बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेबांच्या त्या खुर्चीवरती बसलेले होते. मी राजगुरामध्ये गेलो, बाबासाहेबांच्या नातूच्या पाया पडलो, प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा, आणि राजगुरातून तिकीट घेऊन आलो. आता या आजी माजी आमदारमध्ये हिंमत नाहीये की ते निवडणुकीमध्ये माझा पराभव करतील, कारण की या मतदारसंघातला दलित, आदिवासी, मुस्लिम, ओबीसी, बहुजन समाज एकत्र झालेला आहे आणि सर्व शक्तीनिशी माझ्या पाठीशी उभा राहिलेला आहे. तरी देखील या ठिकाणी भुसावळमध्ये पाणी नाही, वरणगावमध्ये पाणी मिळत नाही. अरे आमदार कशासाठी झाला भाऊ तू संजय भाऊ सावकारे? अरे जर वरणगावच्या लोकांना तू पाणी पाजू शकत नाही, 15-15 वर्ष पाणी देऊ शकत नाही, तर आमदार संजय सावकारे तू राजीनामा देऊन टाकायला पाहिजे होता. पाण्याच्या प्रश्नावरती आमदार संजय सावकारे नापास. परंतु आमदार संजय सावकारेने काम खूप चांगलं केलेलं आहे. आमदार संजय सावकारेने एक काम खूप चांगलं केलं आहे. ते काम आहे की आमदार संजय सावकारेने त्याचे चमचे, दलाल, हस्तक, भडवे यांना ठेकेदार केलेला आहे.
उपोषण कशासाठी केलं सांगा मला. उपोषण केलं, कॉन्ट्रॅक्टर लोकांचे बिल निघत नाही. कॉन्ट्रॅक्टर लोकांची चिंता, वरणगावकरांची चिंता नाही, बेरोजगारांची चिंता नाही. कॉन्ट्रॅक्टर लोकांचा दलाल, कॉन्ट्रॅक्टर लोकांसाठी त्यांचे तलवे चाटणारा आमदार, मी हे होऊ देणार नाही. मी हे होऊ देणार नाही. मी जर आमदार झालो, आणि होणारच, ही लाट आलेली आहे, वादळ आलेलं आहे, त्यात सगळे भुईसपाट होणार आहे. मी आमदार झाल्यानंतर सर्वात पहिले, जसं आता मी फिरतो ना काच खाली करून, 24 तास 365 दिवस रस्त्यावरती असतो, जन आंदोलन, संघर्ष मोर्चे, जन आंदोलनातून शासन प्रशासनाची झोप उडवतो, चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांची झोप उडवतो, जन आंदोलनातून मी सगळी झोप उडवतो आणि रस्त्यावरचा कार्यकर्ता म्हणून रस्त्यावर फिरतो. त्याच पद्धतीने वचन देतो मी तुम्हाला, अरे DRMला झोपू देणार नाही रे मी, त्या सिद्धेश्वर नगरचा तो पूर्ण पूल झाल्याशिवाय. त्या एस कलेक्टर साहेबांना मी झोपू देणार नाही जोपर्यंत या ठिकाणी वरणगावमध्ये पाण्याचा प्रश्न सुटत नाही. मी जर आमदार झालो तर या वरणगाव शहरामध्ये रस्ते जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत कलेक्टरला झोपू देणार नाही, त्या मुख्यमंत्र्यालाही विधानसभेत झोपू देणार नाही, त्या नगर विकास मंत्र्यालाही झोपू देणार नाही. सगळ्यांची झोप उडवून टाकेला जगन सोनवणे. 288 आमदाराला पुरा पुरेल हा तुमचा पैलवान जगन सोनवणे. एकदा ताकद तर द्या, एकदा शक्ती तर द्या, एकदा आशीर्वाद तर द्या, मग बघा. तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो मित्रांनो, ज्या दिवशी हा जगन सोनवणे तुमचं काम करू शकला नाही त्या दिवशी आमच्या आया बहिणींनो, वरणगावकरांनो, आमच्या भावांनो, या जगन सोनवणे भर चौकामध्ये चप्पलने हाना, बुटाने हाना, हा अधिकार तुम्हाला पहिला व्यक्ती आहे जो देतो. कारण की मी काम करणारा माणूस आहे, मी पोटतिडकीने बोलणारा माणूस आहे. तुमचा पाण्याचा आक्रोश, रस्त्याचा आक्रोश, या संपूर्ण वरणगावकरांचे अनंत प्रश्नांचा आक्रोश मी सतत मांडत आलो आहे. आणि आमदार झाल्यानंतर देखील तुमचा प्रश्न जो आहे या ठिकाणी मी मांडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपण सर्वांना माहिती आहे, ही चिठ्ठी आली माझ्याकडे, या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे, मी सांगत नाही, मी सांगत नाही तुम्हाला, या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे की तो वरणगाव परिसरातला कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार प्रशांत पाटील, कुठे आहे रे तू प्रशांत?
गेला का आमदाराच्या घरावर किंवा बंगल्यावर? कुठे आहे प्रशांत पाटील? करोडो रुपयाचे काम चालू याचे, करोडो रुपयाचे काम. हे सगळं चित्र बदलावं लागेल मित्रांनो. हे जे ठेकेदार, हे जे कॉन्ट्रॅक्टर, हे जे कंत्राटदार, हे जे आपल्या मर्जीतले बनवण्याचं काम सुरू आहे, जे चमचे दलालांना बनवण्याचं सुरू आहे, हे सगळं चित्र तुम्हाला बदलावं लागेल मित्रांनो. अरे मी तर रस्त्यावर फिरता फिरता गाडी थांबवेल आमदार झाल्यावर आणि सांगेल, ए काय करतो? हॉटेलवर काम करतो, रस्त्यावर फिरतो, पदवीधर आहे, शिकलेला आहे, गरीब आहे, तरुण आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, मला घेणं देणं नाही. चाल, आत्ताच्या आत्ता हे घे कामा, आत्ताच्या आत्ता सही करतो, लाखो रुपयाचे काम हा जगन सोनवणे त्या फुटपाथवरती फिरणाऱ्या बेरोजगार तरुणांना देऊन टाकेल रे. एकदा तर ताकद द्या, एकदा तर शक्ती द्या. तुमच्या तरुण पोरांना बेकार आहेत, तुमच्या तरुण पोरांना कोणी कॉन्ट्रॅक्टर बनवत नाही, तुमच्या तरुण पोरांना कोणी बेरोजगारांना काम देत नाही, तुमच्या बेरोजगार तरुणांना कोणी या ठिकाणी न्याय देत नाही. मित्रांनो, मी जर आमदार झालो तर सर्वात पहिले वरणगावच्या आणि भुसावळ विधानसभा मतदारसंघातील माझ्या बेरोजगार तरुणांच्या हाताला मी काम देईल, नवीन नवीन योजना आणेल, नवीन नवीन प्रकल्प आणेल. आमदार संजय सावकरेने 15 वर्षामध्ये एकही प्रकल्प आणला नाही, एकही योजना आणली नाही. अरे, पाण्याचा प्रश्न सोडू शकला नाही आमदार संजय सावकारे. पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न, आमच्या सर्वसामान्य जनतेचा प्रश्न 15 वर्षात आमदार संजय सावकारे सोडू शकला नाही मित्रांनो. काय आहे माहिती तुम्हाला? एक गोष्ट मी सांगतो. अरे, या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये 25 खून झाले, 25 खून. या तुमच्या वरणगावमध्ये देखील आरिफचा खून झाला. या वरणगाव पासून तर भुसावळ तालुक्यामध्ये 25 खून झाले मित्रांनो, 25 खून. भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक संतोष भाऊ बारसे भाजपचा नगरसेवक होता ना? या भाजपच्या नगरसेवक संतोष भाऊ बारसे बीजेपी तर्फे नगरसेवक झाला, त्याचा खून झाला. बीजेपीचा नगरसेवक. बीजेपीचा दुसरा नगरसेवक रवींद्र भाऊ खरात यांचा खून झाला. त्या सुनील भाऊ राखुंडे भाजपचा कार्यकर्ता, त्याचा खून झाला. अरे, भाजपच्या नगरसेवकांचे खून झाले, भाजपाच्या नगरसेवकांचे खून झाले, 25 हत्या झाल्या तालुक्यामध्ये. गुन्हेगारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. गुन्हेगारीचं निर्मूलन आमदार संजय सावकारे करू शकले नाही, परंतु भाजपचे लोक मरतायत, भाजपचा आमदार मात्र झोपा काढतोय. भाजपच्या आमदाराने विधानसभेमध्ये हे जे आमचे दलित, हे जे आमचे आदिवासी, हे जे आमचे वडर, हे जे आमचे वंचित, हे जे आमचे बहुजन मेले, तेव्हा या माणसाने विधानसभेमध्ये आवाज नाही उचलला.
तेव्हा या माणसाने विधानसभेत आवाज नाही उचलला, त्यांचा प्रश्न मांडला नाही. अरे, दलितांच्या, आदिवासींच्या, वंचितांच्या, बहुजनांच्या, अल्पसंख्याकांच्या रक्ताने लाल झालेलं हे कमळ आहे, रक्ताने लाल झालेलं कमळ आहे. ज्या हजारो शेतकऱ्यांना दिल्लीमध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने त्यांचे या ठिकाणी मुर्दे पाडले. काय मागत होता आमचा शेतकरी बांधव? फक्त न्याय मागत होता. संपूर्ण देशाला या ठिकाणी अन्न देणारा माणूस, त्याला त्या ठिकाणी नरेंद्र मोदी शैतानने 1000 लोकांचे, शेतकऱ्यांचे मुर्दे पाडले. शेतकऱ्यांच्या रक्ताने लाल हे कमळ. मैतात जिवंत माणसांचं, रुग्णांची सेवा तू करू शकत नाही. अरे, पण मेलेल्या प्रेताचं देखील त्या ठिकाणी त्याचं पैसे घेतल्याशिवाय त्याला देखील तो ताब्यात देत नाही. अरे, मेलेल्या माणसाचं मैताचं टाळूवरचं लोणी खाणारा डॉक्टर लोणीकर. हा डॉक्टर लोणीकर, हा डॉक्टर मानवतकर नाहीये. याचं नामांतर केलं मी. डॉक्टर मानवतकर नाही, डॉक्टर लोणीकर. आजपासून वरणगावकरांनी म्हणायचं डॉक्टर लोणीकर. जेव्हा या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या सभा झाल्या, हजारोंच्या संख्येने लोक त्या ठिकाणी जमतायत, हजारोंच्या संख्येने. हे हे माझ्या विजयाचं या ठिकाणी पहिलं कारण. आणि दुसरं कारण काय तुम्हाला सांगतो. ही निवडणूक जी आहे ही मत विभागणी होणार आहे, मत विभागणी होणार आहे. नाथा भाऊंनी फतवा काढलेला आहे. नाथा भाऊ थापा भाऊ आहे. नाथा भाऊ थापा मारण्यात पटाईत आहे. नाथा भाऊंना माहिती आहे की या ठिकाणी नाथा भाऊंचं संपूर्ण फतवा निघालेला आहे आणि तो फतवा आहे की जंगलेबाईंना मतदान करा. त्यांचं ठरलेलं असतं, त्यांचं ठरलेलं असतं. ग्रेट आहे, the great लेवा पाटीदार समाज, मी त्यांच्या पाठीशी आहे. लेवा पाटीदार समाज मला मतदान करत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु जंगलेबाईंना मतदान होणार आहे. जे मतदान भाजपला होत होतं, जे मतदान या ठिकाणी कमळला होत होतं, जे मतदान आमदार संजय सावकरला होत होतं, ते मतदानामध्ये फूट पडणार आहे आणि लेवा पाटीदार समाजाचं मत कमळला एक आपल्या बाईला जाणार आहे, जंगलेबाईला जाणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी नाथाभाऊ कसे आले आहेत माहिती का? पुतळा. युती धर्म, युती धर्म निभाना आहे, युती धर्माचा आहे, माझ्या युतीमधला आहे, तर मी कमीत कमी जे आहे यांच्यासोबत मी स्टेजवरती जातो. देखावा, फक्त देखावा. या ठिकाणी डॉक्टर मानवतकर काँग्रेसच्या बाजूने एकही नाथा भाऊचा माणूस किंवा नाथाभाऊच्या समाजाचे लोक या ठिकाणी मतदान करणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती आहे मित्रांनो. माजी आमदार संतोष चौधरी, माजी आमदार संतोष चौधरीचे चमचे, दलाल, हस्तक, भडवे हे जे आहेत हे पैशाचे आहेत दिवाने. माझ्या पाठीत खंजीर खुपसला 2019ला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या लोकांना पैसा पाहिजे, पैसा. हे पैसा बोलता है, पैशासाठी काहीही करायला तयार आहे. हे पैसेवाली बाई, दुकानदारवाली बाई, संतोष चौधरी नावाची बाई, तिचे चमचे दलाल हस्तक भडवे, त्यांचे हे धंदा आहे. निवडणूक आली की ते लोक जे आहे फक्त पैसा. परंतु हा जगन सोनवणे धनवान नाहीये मित्रांनो. डॉक्टर मानवतकर सारखा, लोणीकर सारखा मी धनवान नाहीये. आमदार संजय सावकारे, तुझी भारतीय जनता पार्टी, भाजपा म्हणजे भारत जलाव पार्टी, तसा मी धनवान नाहीये मित्रांनो. हा फकीर रस्त्यावरचा कार्यकर्ता तुम्हाला काही देऊ शकत नाही. धन दौलत, प्रॉपर्टी, जमीन जुमला, पैसे देऊ शकत नाही. तुम्हाला या ठिकाणी विकत घेऊ शकत नाही. अरे, माझ्या खिशामध्ये दमडी नाहीये, मी तुम्हाला कुठून विकत घेणार आहे? मी तर तुमच्या पैशाच्या बळावरती. तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो मित्रांनो, छत्रपती शिवबांची शपथ घेऊन सांगतो, माझे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, माझी मुलगी जी या ठिकाणी पदवीधर आहे, UPSC करते, बेटा उभी राहा, इकडे ये. हे माझी निर्मिती UPSC करते आहे, हिच्या डोक्याची शपथ घेऊन सांगतो. माझा मुलगा विवेक कुठे आहे? त्या विवेकची शपथ घेऊन सांगतो, तो BA LLB करतोय. एकुलता एक दोनच मुलं आहेत, या दोघं मुलांची शपथ घेऊन सांगतो मित्रांनो, या निवडणुकीमध्ये मी माझं स्वतःचं घर विकलंय मित्रांनो. घर विकून मी निवडणूक लढवतोय. मी घर विकून जर निवडणूक लढवतोय तर माझ्याकडे धन दौलत, प्रॉपर्टी, जमीन जुमला तुम्हाला देण्यासाठी कुठून काय असणार आहे मित्रांनो? या वरणगावचा नागरिक साधा नाहीये. अरे, जर ठरवलं तर नरेंद्र मोदीच्या मांडीला मांडी लावून बसणारे स्मृती इराणीचा पराभव करतात, तर भाजपाचा आमदार संजय सावकारे कुठे लागला? आमदार संजय सावकारे काही अमृत पिऊन आलेला नाहीये. आमदार संजय सावकारे काही या ठिकाणी पट्टा बांधून आलेला नाहीये. अरे, आमदार संजय सावकारे हे विसरू नको, हे विसरू नको आमदार संजय सावकारे. अरे, पंकजा मुंडे, गोपीनाथजी मुंडे साहेबांची मुलगी पंकजाताई मुंडे, त्या देखील या निवडणुकीमध्ये, मागच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाला. हा चमत्कार जनतेचा आहे मित्रांनो. पंकजाताई मुंडेपेक्षा आमदार संजय सावकारे मोठा नाहीये रे.
अरे नाथा भाऊ, थापा भाऊ, तुम्ही देखील तुमची मुलगी त्या ठिकाणी पडली मुक्ताईनगरमध्ये. हे सत्य आहे का नाही? तर आमदार संजय सावकारे किस खेत की मूली है? आमदार संजय सावकारे कुठे लागतो आपण सर्वांना माहिती आहे. ही चिठ्ठी आली माझ्याकडे. या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे, मी सांगत नाही, मी सांगत नाही तुम्हाला. या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे की तो वरणगाव परिसरातला कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार प्रशांत पाटील. कुठे आहे रे तू प्रशांत? गेला का आमदाराच्या घरावर का बंगल्यावर? कुठे आहे प्रशांत पाटील? करोडो रुपयाचे काम चालू याचे, करोडो रुपयाचे काम. हे सगळं चित्र बदलावं लागेल मित्रांनो. हे जे ठेकेदार, हे जे कॉन्ट्रॅक्टर, हे जे कंत्राटदार, हे जे आपल्या मर्जीतले बनवण्याचं काम सुरू आहे, जे चमचे दलालांना बनवण्याचं सुरू आहे, हे सगळं चित्र तुम्हाला बदलावं लागेल मित्रांनो. आमदार संजय सावकारेने गृहमंत्रीच्या समोर भाषण दिलं नाही मित्रांनो. भाषण काय दिलं? हिंदू मुस्लिमांमध्ये दंगली करणारं भाषण. मुसलमानांना टार्गेट करून हिंदू मुसलमानांमध्ये दंगली करणारं भाषण या ठिकाणी आमदार संजय सावकारेने दिलं आहे. म्हणून हे या ठिकाणी फिरतायत. माजी आमदार संतोष चौधरीला डॉक्टर लोणीकरकडून पैसा घेऊन त्याचा भाऊ प्रहारतर्फे तिकडे उभा आहे शिरीष चौधरीच्या विरुद्ध. मला आमदार संजय सावकारेनंतर माजी आमदार संतोष चौधरी, तेही प्रचार करताना कसा की पैसा बोलता आहे. म्हणून डॉक्टर लोणीकरकडून माजी आमदार संतोष चौधरींना 40 करोड रुपये जे आहे या संपूर्ण मतदारसंघामध्ये, सॉरी, 40 कोटी नाही, 2 कोटी रुपये मिळालेले आहे. कोणाकडून? तर डॉक्टर लोणीकरकडून त्याच्या चमचे दलाल हस्तकांना या ठिकाणी वाटण्यासाठी. जनतेला मिळणार नाही पैसा. डॉक्टर लोणीकरचा पैसा संतोष चौधरीने 2 कोटी घेतले आणि तिकडे रावेरला पाठवले अनिल चौधरीसाठी. माजी या ठिकाणी संजय सावकारेकडून 2 कोटी रुपये घेतले. यांना जे भीमाला आमदार नको होता म्हणून संजय सावकारे सोबत बी छुपी युती केलेली आहे आणि छुपी युती करून त्या संजय सावकारेकडून देखील 2 कोटी रुपये घेतले त्या अनिल चौधरीसाठी. अशा पद्धतीने संतोष चौधरी आणि त्याचे चमचे दलाल हस्तक भडवे हे बिकाऊ आहे, जगन सोनवणे टिकाऊ आहे. म्हणून गॅस सिलेंडरला मतदान करा, ही नम्र विनंती. वेळ संपलेली आहे, पोलिसांनी इशारा दिलेला आहे, इथेच थांबतो. जय हिंद, जय वरणगावकर, जय विकास. धन्यवाद, जय भारत.